तर मंडळी पहा, ही बाटली भरलेली आहे आणि मी आता थेट शेतामध्ये चाललेली आहे. तर मम्मी गेलेली आहे शेतात आणि मी पण चाललेली आहे.
बघून नाही तर मग आपलं हे आण जाऊन एक बुरून जाण जाऊन पाण्याने.
ते पाणी लय दमली.
मग कवाची वाट बघत होते बाई तू.
हो, सांगतोस पाणी नाही सांगत.
जेसीबी आला होता, त्याला भरून घ्यायला पाहिजे तुम्ही.
काय?
पाटा पाटा करून घ्यायचं, सारा मागास चाललाय, कोणी नाही बघायला नीट नाटकं पाटकुनी.
मग घ्यायचं ना लवकर करून.
ट्रॅक्टरवाल्याला बोलिता बोलिता आठवडा निघून जातो.
हे बघा, आमच्या शेतामध्ये कशी हौशी पण चरत आहे आणि आमच्या बकऱ्या पण. लई मज्जा वाटत त्यांना असं खायला, पण काय मम्मीला वेळच नसतो चारायला त्यांना. मम्मी आली इकडे, सावली लिहून बसली, तर तिच्या मागं हे शेळ्या आल्या, तर त्यांना वाटलं ती चालली घरी.
दिदे, फोन लावून दे बरं मला.
काय ग तुझं नुसतं?
मला बोलून
फोन लाव, फोन लाव. हे पहा, आम्ही हे गचपण पेटायला एक काडीची पेटी आणली, ती पण संपली. एकच काडी होती त्याच्यामध्ये आणि अशा प्रकारे ते तसंच राहिलेलं. थोडा तुला चहा आवडतो ना? पिणार आहे चहा? मला पण प्यायचं आहे, मला पण प्यायचं. तुला आवडतो चहा? मला नाही आवडत चहा. आली माझ्या घरी.